अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध हा कमी होत नसतो. म्हणजे ज्याचे कर्म चांगले असते तो कधी संपत नसतो. स्वामी सांगतात, माणसाच्या परिचयाची जरी सुरुवात चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार, व्यवहार आणि कर्मानेच होते. गुणदोष तर प्रत्येकातच असतात. जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला दोषच दिसतात. समोरच्याला पारखून घ्यायचे की तपासून घ्यायचे हे आपण ठरवायचं असतं. जगाला काय आवडतं ते लिहू नका, तुम्हाला जे आवडतं ते लिहा. उद्या तुमचं वाटणं जगाची आवड बनेल हे कधीही लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती अटूट विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. मना स्वार्था सत्य सांडू नको रे, मना स्वार्था मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. माऊली म्हणतात, माणसाने सोनं व्हावं किंवा सोन्यासारखं व्हावं असं आपण नेहमी म्हणतो, परंतु सोन्याचा तसा उपयोग काय? तिजोरीपुरतं, शोभेपुरतं किंवा एखाद्याची गरज भागवणं, बस एवढंच ना. परंतु मला वाटतं माणसानं आयुष्यात काही व्हायचं असेल तर परीस व्हावं, जिथं जावं त्याचं सोनं करून यावं. सन्मान प्राप्त झाल्यावर ज्याला गर्व होत नाही, अपमान झाला तरी जो क्रोधात होत नाही आणि क्रोधात उत्पन्न झाला तरी जो कठोर शब्द उच्चारत नाही तो मनुष्य सर्वश्रेष्ठ असतो. दुःख विसरायचं असेल तर स्वतः हसायला शिकावं आणि आनंद हवा असेल तर इतरांना हसायला शिकावं. स्वामी भक्तांनो, निवांत तुम्ही ऐका जरा. कोणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल चांगले वा वाईट मत बनवण्यापेक्षा आपण स्वतः चार पावले उचलून समोरासमोर त्या व्यक्तीशी संवाद साधून मगच खात्री करा. नाते जपण्यासाठी संवाद आवश्यक आहे. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेते पिकते, विजांच्या कडकडामुळे नाही. वाहतो येतात आणि झऱ्यावर राजहंस, निवड आपली आहे. माऊली म्हणतात, कोणा वाचून कोणाचे काही चढत नाही. जे खरे खरे असले तरी कोणी कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. भक्तांनो, जे तुम्हाला मदत करायला पुढे सरसावतात ते तुमचे काही देणे लागतात म्हणून नव्हे, तर ते तुम्हाला आपलं मानतात म्हणून. मोर नाचताना सुद्धा रडतो आणि राजहंस मरताना सुद्धा गातो. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही, यालाच तर जीवन म्हणतात.
किती दिवसाचे आयुष्य असते? आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहिती नसते. माऊली म्हणतात, प्रत्येक मानवाच्या देहात एक पाप पुरुष आणि एक पुण्यपुरुष असतो. ह्याचे ज्यावेळी विभाजन होऊन पाप पुरुष निघून जातो तेव्हा तिचं मुक्तीचं अवस्था असते. आपले विचार हेच आपल्या भविष्याचा चेहरा आहे. नकारात्मक विचार केला तर प्रत्येक संधीमध्ये आपल्याला अडचणी दिसतात आणि सकारात्मक विचार केला तर प्रत्येक अडचणीमध्येही संधीच दिसते. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी या अधिक चांगल्या असतात. म्हणून राग आला तर अबोला धरण्यापेक्षा बोलून मोकळं होता आलं पाहिजे, जेणेकरून काही गैरसमज असले तर ते दूर होऊ शकतात. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुटकाचं पुरत नाही आणि कष्टाचं कधी संपत नाही, हे कधीही लक्षात ठेवा. बघा, शब्दरचना देखील किती सुंदर असते ते. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जाते, परंतु नळाला पाहून चिखलात जाऊ नये. तसेच जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा उपयोग करावा, परंतु पैसा बघून वाईट मार्गावर जाऊ नये. माऊली सांगतात, 100 वर्ष जिवंत राहण्यासाठी 100 वर्ष जगणं गरजेचं नाही. काहीतरी चांगलं काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्ष लक्षात ठेवतील. जी माणसं ध्येयाकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ती सतत धडपडत असतात. लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात. हे कधीही लक्षात ठेवायचं. मोगरा कोठेही ठेवला तरी सुगंध येणारच आणि आपली माणसं कितीही दूर असली तरी आठवणही येणारच. आपण आपल्यासोबत घेऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या महागारी चर्चित जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलामच असतो. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका ही वेगळीच असते. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप मोठे मन लागते. तुमची प्रतिमा निर्माण करणं हे फक्त तुमच्या हातात असतं, पण तिला प्रशस्तीपत्र देण्याचं काम मात्र समाजाच्या हातात असतं. व्यक्तिमत्व ही अशी गोष्ट आहे, कारण जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही. विश्वास किती छोटा शब्द आहे. वाचताना सेकंड लागतो, विचार करायला मिनिट लागतो, समजायला दिवस लागतो आणि सिद्ध करायला संपूर्ण आयुष्यच लागतो. दुसऱ्याला उपदेश देताना आपण त्या वाटेवर चालतोय का हे एकदा तपासून पाहावं, कारण उपदेश देणं सोपं असतं, त्याचा अवलंबून करणं जरा अवघडच असतं. माऊली म्हणतात, लहानपणापासून सवय आहे, जे आवडेल ते जपून ठेवायचं, मग ती वस्तू असो वा तुमच्यासारखी गोड माणसं असो.
थंडी क्षणांची पण गारवा कायमचा, ओळख क्षणांची पण आपुलकी कायमची, भेट क्षणांची पण नाती आयुष्यभरांची, संवाद क्षणांचा पण ओढ कायमची, हीच खरी नाती मनाची असते. मनासारखं कोणालाच जगता येत नाही. नुसतं परिस्थितीनुसार जगायला शिकवणारे हे शास्त्र म्हणजे अध्यात्मक असते. माऊली म्हणतात, देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण आपण आपल्या कर्मापासून घाबरून राहा. कारण शिव्या किंवा ओव्या, शाप किंवा आशीर्वाद, निंदा किंवा स्तुती, सुख किंवा दुःख यापैकी आपण जे दुसऱ्याला देऊ ते न चुकता परत आपल्याकडे येणार. हा चैतन्य शक्तीचा स्वभाव धर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. या नियमाला स्वतः देवसुद्धा चुकलेले नाही, तर आपण तर सामान्य जीव संतू आहोत. स्वामी भक्तांनो, मनुष्य हे एकेरी मार्गासारखा आहे. मागे वळून पाहू शकतो पण मागे जाता येत नाही. म्हणून आयुष्यातला प्रत्येक क्षण हा आनंदानेच जगा. टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्य बिनधास्त जगायचे. कोणाचे वाईट करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे देखील नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणासाठी वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवले की तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही कोण आहात? या जगात सर्वात मोठी संपत्ती बुद्धी, सर्वात चांगलं हत्यार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध हसू आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य आहे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, ज्ञान असेल तर शब्द समजतात, समज असेल तर वाक्य उमगतात. देव ज्या लोकांना धनदौलत कमी देतो त्या लोकांना मन मात्र मोठं देतो, हे कधी लक्षात ठेवा. पिकलेले फळ हे तीन गुणांवरून ओळखले जाते. एक तर ते नरम होते, दुसरे ते अतिशय गोड लागते व तिसरे म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याप्रमाणे परिपक्व माणसांची ओळखसुद्धा तीन गोष्टीवरून करावी. प्रथम त्यात नम्रता असते, दुसरे त्याच्या बोलण्यात गोडवा असतो, तिसरे म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो. मातीतला ओलावा जसा झाडांची मूळ पकडून ठेवतो, तसं शब्दांतील गोडवा माणसातील नातं जपून ठेवतो. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझेच असतात. माऊली म्हणतात, दोन वस्तू अशा आहेत की त्या दिल्याने कोणाचे काही नुकसान नाही. एक म्हणजे हास्य आणि दुसरे म्हणजे आशीर्वाद. पूल आणि भिंत दोन्ही बनायला एकसारखाच साहित्य लागतं, पण पूल लोकांना जोडायचं काम करतो आणि भिंत वेगळं करायचं काम करते. दोन वस्तू अशा आहेत त्या म्हणजे या धावत्या जगात तीन गोष्टी कधीही तुम्ही बदलू नका. चांगले विचार, उत्तम ध्येय आणि जीव लावणारी माणसं.
ज्या माणसाच्या गरजा कमीत कमी असतात ती नेहमी समाधानातच असतात. ज्याला जे मिळणार आहे ती मिळाल्याशिवाय राहणार नाही. ते न मागता मिळणार आहे आणि जे कधीच मिळणार नाही ते जग जग छडालं तरी मिळणार नाही. निसर्ग आणि नियती देण्यासाठी आतुर आहे. तुमच्यात आणि नियतीच्या मध्ये जर काही अडथळा येत असेल तर तो अडथळा म्हणजे तुमचे पसरलेले हात आणि मागण्या. आयुष्यात सर्व काही ठरलेलं असतं. विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होते सारे. कळत असूनही कोणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे. इथे सर्व काही लपवावंच लागतं. मनात कितीही दुःख असले तरी जगासमोर हे आपल्याला हसावंच लागतं. माणसाने कुंडीतल्या नाही तर जमिनीत लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जाण्यापेक्षा जमिनीतून ओलावा शोषून घेत मोठे व्हायचं, उंच उंच वाढत राहावं. योग्यता माणसाला स्थान देते, श्रद्धा माणसाला ज्ञान देते, नम्रता माणसाला मान देते आणि या तिन्ही गोष्टी ज्याच्याकडे असतात जग त्यालाच सन्मान देते, हे कधीही लक्षात ठेवायचं. छापलेली पुस्तके वाचल्याने खरे ज्ञान मिळत नाही. अनुभवाचे पुस्तक वाचल्याने खरे ज्ञान मिळते. कारण छापलेल्या पुस्तकांचे लेखक अनेक असतात, पण अनुभवाच्या पुस्तकाचे लेखक आपण स्वतःच असतो. ज्या क्षणी तुम्हाला जाणीव होते की आपला प्रवास आपल्याला एकट्यालाच करायचा आहे, तो क्षण तुमचं आयुष्य बदलून टाकणारा असतो. धाडसाने एकटे चला आणि स्वतःला सिद्ध करा. लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होऊन आपल्याला किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात, पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचाराशी व आचारांशी नेहमी ठाम राहावे. स्वामी भक्तांनो, जाताना काय घेऊन जायचं आहे का असं म्हणणारा माणूस मात्र असताना काही सोडत नाही. माणूस कितीही आपल्या बुद्धीनुसार शक्तीनुसार जीवन जगत असला तरी कर्माच्या सिद्धांतानुसार नियतीने ठरवलेला शेवट आणि नियतीने मांडलेला डाव त्याला स्वीकारावाच लागतो. प्रामाणिक नाती पाण्यासारखे असतात. रंग नाही, आकार नाही, ठिकाण नाही, तरीसुद्धा जीवनासाठी महत्त्वाचंच असतात. सकारात्मक विचार म्हणजे प्रत्येक वेळी सर्वोत्कृष्ट घडण्याची अपेक्षा करणे नव्हे, तर जे काही घडते या क्षणासाठी सर्वोत्तम आहे हे आपण स्वीकारणे. भक्तांनो, पुष्कळदा आपण असं म्हणतो की चहा असा होता, जेवण तसं होतं, पण चव त्या वातावरणाची असते. ज्या पद्धतीनं तुम्ही ऑफर करता त्या सज्जनांची असते. ती चव जिव्हाळ्याची असते, वस्तू नाममात्र असते. जगात येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असतं, देह नाही. मिळालेल्या देहाच्या नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजेच आयुष्य असतो.
स्वामी भक्तांनो, लोक जेव्हा आपल्याला कामापुरतं मामा बनवतात व आपल्याकडून काम करून घेतात व आपला वापर करून घेतात, तेव्हा आपण किती मूर्ख होतो नव्हे? आपल्याला कसं मूर्ख बनवलं जातं याचा खेद वाटतो. कधी कधी आपला प्रॉब्लेम हा असतो की सर्व जगाला आपण सरळ व खरं समजतो, पण तसं नसतं. लोक काम झालं की ओळख देखील नाहीत आणि आठवणही काढत नाहीत. ही सरळ सरळ ते विसरून पण जातात. तेव्हा प्रचंड दुःख होतं, वाईट पण वाटतं व याला जीवन असे नाव आहे. माणूस स्वार्थासाठी वारानुसार देव बदलतो आणि गरजेनुसार नाती बदलतो. निवडलेला रस्ताच जर इनामदारीचा व सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही, भले सोबत कोणी असो वा नसो. काही माणसं श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसे गरिबीला गुलाम करतात, मात्र जी माणसे माणुसकीला प्रणाम करतात तीच माणसं खऱ्या जीवनाचा हा सन्मान करतात. जशी दृष्टी तशी सृष्टी. आपण ज्या नजरेने जगाकडे बघतो जग आपल्यालाच तसे दिसते. आरोपाचा रोप लावणाऱ्यांनी शहाणे व्हावे, नाहीतर या रोपाचे वटवृक्ष होईल. ते वृक्ष सावली देतील, पण त्याबरोबर सापाची वारूळ पण तयार होतील आणि कधी काळी तीच तुम्हाला डसतील. जीवन हा एक असा प्रवास आहे, तो रडून जगला तर खूप लांब वाटेल आणि हसून जगला तर कधी पूर्ण होईल हे कळणार देखील नाही. पायाला लागलेली ठेच पुढचा रस्ता जपून चालायला शिकवते, तर मनाला लागलेली ठेच माणसं जपून जोडायला शिकवते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, झाकलेल्या मुठीतून वाळूचा कण निष्ठावा तसं हळूहळू आयुष्य निघून चाललंय आणि आपण उगीच भ्रमात आहोत की आपण वर्षा वर्षांनी मोठे होत चाललोय. प्रेम माणसावर करा, त्यांच्या सवयीवर नाही. नाराज व्हा त्याच्या बोलण्यावर, पण त्यांच्यावर नाही. विसरा त्यांच्या चुका, पण त्याला नाही, कारण माणुसकीपेक्षा मोठं काहीच नाही. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचे असे संदेश पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.